पुढची बातमी आमदार संजय गायकवाडांच्या वक्तव्यासंदर्भामधली. आमदार संजय गायकवाडांविरोधात आता ठाकरे गट आक्रमक झालाय. कोल्हापुरामध्ये गायकवाडांच्या फोटोला घोड्यांच्या पायदळी तुडवला जातोय. महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी आता निषेध व्यक्त केला जातोय. कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाकडून आमदार संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली आहेत.
आमदार संजय गायकवाड यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केले. यामुळे कोल्हापुरातील शिवसैनिक आक्रमक झाले आणि त्यांनी त्यांचं प्रतिमेचे छायाचित्र हे घोड्याच्या टापाखाली दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी चौकामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आपल्यावर बोलण्यासाठी जिल्हा प्रमुख आहेत. काय सांगाल आपण संजय गायकवाडांना घोड्याच्या टापाखाली दिलं?
गद्दार सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी काल एक मूर्खासारखं वक्तव्य केलं होतं की धर्मवीर संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध भाषा आत्मसात केल्या होत्या आणि ते आत्मसात केल्यामुळे त्यांना आपण मूर्ख समजावे का, असं त्यांचं वक्तव्य आहे. हे वक्तव्य चुकीचं आहे. मूर्ख हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. ऍक्च्युली संजय गायकवाड हे आमदारच मूर्ख आहेत आणि गद्दार सेनेचे आणि या विद्यमान महाराष्ट्र राज्य शासन चालवणारे जे काय पक्षाचे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात, प्रत्येक 6 महिन्याला यांच्यातला कोणतरी नेता बाहेर पडतो आणि काहीतरी राष्ट्रपुरुषांच्या बद्दल आणि युगपुरुषांच्या बद्दल चुकीचं वक्तव्य करतो, पुन्हा माफी मागतो. संजय गायकवाडला कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही इशारा देत आहे, कोल्हापुरात तुम्ही येत असाल किंवा येणार असाल त्याच्या अगोदर जर तुमचा माफीनामा नाही झाला तर ह्या घोड्याच्या टापाखाली तुम्हाला समक्षपणे शिवसेना येऊन तुडवल्याशिवाय राहणार नाही.